आवाज कसमादेचा. चांदवड तालुक्यातील खडकओझर इथं धक्कादायक घटना समोर आली आहे. गहू पिकाला पाणी देत असलेल्या दोन सख्ख्या भावांवर दोन बिबट्यांनी अचानक जीवघेणा हल्ला केला. सुदैवानं शेतकऱ्यांनी झटापट करत आपला जीव वाचवला, मात्र परिसरात प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. खडकओझर केंद्राई देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या गावातील शेतकरी नंदू मोतीराम पगार आणि बबन मोतीराम पगार हे दोघे सख्खे भाऊ शेतात गहू पिकाला पाणी देत होते. त्याचवेळी गव्हाच्या शेतात शिकार खात बसलेल्या बिबट्यांच्या जोडीनं अचानक त्यांच्यावर हल्ला चढवला. पहिल्या हल्ल्यात दोन्ही शेतकऱ्यांचं पोट, हात आणि पाठीवर पंजा व दातांनी गंभीर जखमा केल्या. झटापटी दरम्यान त्यांचा मोबाईल शेतात पडला. तो आणण्यासाठी ते परत जात असतानाच दबा धरून बसलेल्या दुसऱ्या बिबट्यानं पुन्हा जीवघेणा हल्ला केला. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी मोठमोठ्यानं आरडाओरडा करत आणि आवाज करत बिबट्यांना पिटाळून लावले. यामुळे मोठा अनर्थ टळला. जखमी शेतकऱ्यांना तात्काळ वडाळी भोई प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. मात्र तिथं प्रतिबंधात्मक लस उपलब्ध नसल्यानं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक शासकीय रुग्णालयात हलवले. दोघांनाही मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला असून ते भीतीच्या सावटाखाली आहेत. घटनेची माहिती मिळताच चांदवड वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल कुटे, वनपाल वाल्मिक वरगळ, वनरक्षक चंद्रकांत मार्गेपाड, किशोर मोहिते, वनमजूर वसंत देवरे, भारत वाघ आणि अशोक शिंदे घटनास्थळी दाखल झाले. वन विभागानं परिसरात पिंजरा लावण्याची प्रक्रिया सुरू केली असून बिबट्यांचा बंदोबस्त करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून खडकओझर, वडनेर भैरव, शिरवाडे वणी, खंडाळवाडी, पिंपळनारे परिसरात बिबट्यांचा वावर वाढलाय. आधी कुत्र्यांवर हल्ले होत होते, आता थेट माणसांवर हल्ले सुरू झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र भीतीचं वातावरण आहे. यामुळं शेतीकामाच्या गतीवरही परिणाम होतोय. सुदैवानं मोठी जीवितहानी टळली असली तरी बिबट्यांच्या वाढत्या हालचालींमुळे भीतीचं सावट गडद झालं आहे. वन विभागाच्या पुढील कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलंय.